नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. स्वातंत्र्य दिन व श्रावणी संगीत संध्या कार्यक्रमानिमित्त संगीताचा सदाबहार कार्यक्रम व विद्यार्थी तसेच मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय समाजव्यवस्था ही एकमेकांच्या आदर, सन्मान व सहकार्यामुळे फारच मजबूत आहे. अशा समाजव्यवस्थेत आपण जगतो, एकमेकांना समजून घेतो, हे फार महत्त्वाचे आहे. भटकी विमुक्त सामाजिक संस्था सदैव समाजातील विविध घटकांसाठी समाजोपयोगी कार्य करत असते. संस्थेच्या सहकार्याने तरंग म्युझिकल ग्रुप व विजय क्लासेस यांनी स्वातंत्र्य दिन व श्रावणी संगीत संध्या तसेच गायन क्षेत्रातील मान्यवरांचा व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर गायन क्षेत्रातील मान्यवरांनी गायलेल्या गाण्याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. विद्यार्थी हे आपल्या देशाचे भवितव्य असून पुढील काळात यातील विद्यार्थी देशाची सेवा करून समाज घडवण्याचं कार्य करतील. तसेच कलाकार व संगीत क्षेत्रातील मान्यवरांबरोबर वेळ घालवल्याने जगण्याचा आनंद द्विगुणित होतो. अशा व्यक्तींसोबत कार्य करण्याची संधी मिळते हे माझे सौभाग्य आहे, असे विचार भटकी विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी व्यक्त केले. महात्मा गांधी विद्यालय बालभवन देशसेवा करून सैन्यदलातून निवृत्त झालेले माजी सैनिक यांचा विशेष सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा विशेष सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यही वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी विजय क्लासेसचे संचालक विजय वलवे सर, तरंग म्युझिकल ग्रुपचे निखिल बोंबले, सोनाली वलबे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून RM सौदागर व श्री वसंत पाटील हे निवृत्त पोलीस अधिकारी, श्रीमती माडी मॅडम अंबरनाथ वाहतूक विभाग, बाळाराम जाधव पोलीस पाटील मोरवली गाव, दिव्या ठक्कर संगीत कलाकार, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष सुरेश चव्हाण असे अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे सचिव मणिलाल डांगे यांनी सर्वांचे आभार मानले, अशी माहिती कार्यक्रमाचे संयोजक खरात सर यांनी दिली. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
हिंदी है, हम हिंदुस्तान हमारा, हम सब एक जात के लोग हैं. हम हमारे में कोई जात नहीं है, ना हिंदू है, ना मुसलमान है, ना सिख है, ना ईसाई है. हम तो सब भाई भाई है. ये अगर करके चलोगे तो हिंदुस्तान एक जगह पे रहेगा.
क्या बात है.
ये मैं।
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी BHARAT superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.